Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
युवा नेते सनी महादेव खारगे व कपिल महादेव खारगे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. इचलकरंजी तांबेमाळ येथील युवा सामाजिक कार्यकर्ते सनी महादेव खारगे व कपिल महादेव खारगे या बंधूंचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. सोमवार दिनांक 29 जुलै रोजी सकाळी 10 वाजता इचलकरंजी येथील आधार ब्लड सेंटर व सनी खारगे युवा मंच यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 100च्या वर रक्तदात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक बांधिलकी जोपासली. यावेळी रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. तर सनी खारगे व कपिल खारगे यांना शुभेच्छा देण्यासाठी इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, माजी नगरसेवक संजय कांबळे, माजी नगरसेवक व मँचेस्टर आघाडीचे प्रमुख सागर चाळके, माजी नगरसेवक नागेश पाटील, राष्ट्रगीतचे संपादक आबा जावळे, भाजपा शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, भाजपा तालुका सरचिटणीस शहाजी भोसले, माजी नगरसेवक संतोष शेळके, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष जयेश बुगड, RBC क्लबचे अध्यक्ष अरविंद माने, युवराज बोने पाटील, स्वप्नील पाटील, बाबू डिगसकर, ओमकार सुर्वे, रोटरियन शरद देसाई, सहकार महर्षी दत्ताजीराव कदम अण्णा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष अजिंक्य रणजित कदम, अमित खाना आदींसह चौंडेश्वरी युवा फाउंडेशनचे सदस्य, RBC club सर्व सदस्य, भागातील नागरिक, मित्रपरिवार व त्रिमूर्ती गणेशोत्सव मंडळ, युवा शक्ती तरुण मंडळ, श्रीराम फ्रेंड्स सर्कल, संघर्ष शक्ती युवक मंडळ, राष्ट्रज्योत तरुण मंडळ, कोष्टी प्रीमियर लीगचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी सनी महादेव खारगे आणि आमचे बंधू कपिल महादेव खारगे यांच्या वाढदिवसानिमित्त आज असं भव्य रक्तदान शिबिर आज आयोजन केले. भागातील सर्व नागरिकांसाठी आणि येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी आपण समाजासाठी देणं लागतो, म्हणून आमच्या ह्या मंडळाकडून आणि आमच्या कार्यकर्त्यांकडून भव्य असं रक्तदान शिबिर आज आयोजित केलं आहे. असंच पुढील वाटचालीस वेगवेगळ्या शिबिराचं आयोजन आम्ही करणार आहे आणि अशाच पद्धतीनं आपण समाजासाठी प्रयत्न करत राहणार आहे. भविष्यामध्ये आपण काय कुठल्या गरजेच्या गोष्टी असतील किंवा मदतीचा माझा हात लागणार असेल तर मी तिथं तुमच्यासाठी सदैव प्रयत्न करेन आणि पुढील वाटचालीस मी असाच प्रयत्न करून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मी समाजासाठी असेच उपक्रम करत राहीन.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.